Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण instant pineapple sarbat कसं बनवायचं आहे हे पाहणार आहोत. यासाठी एक ग्लास घ्यायचा आहे. या ग्लासमध्ये साखर घ्यायची आहे 4 चमचे. असं छान छान रेसिपीसाठी अजूनही चॅनलला subscribe केलं नसेल तर प्लीज चॅनलला subscribe करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. आता यामध्ये सायट्रिक ॲसिड घ्यायचं आहे. त्याची एकदम बारीक पूड असेल तर अगदी अर्ध चिमट घ्यायचं आहे. मोठे कण असतील तर अगदी 2 ते 3 कण सायट्रिक ॲसिड घ्यायचं आहे. यानंतर अगदी 1 चिमटपेक्षा पण कमी, अगदी अर्धी चिमट मीठ घ्यायचं आहे. त्याचबरोबर आता पायनॅपल इसेन्स घ्यायचा आहे. आता हे इसेन्स पाव चमचा घ्यायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. आता हे यामध्ये घालून आता यामध्ये 200 मिली साधं पाणी घालायचं आहे. आपला ग्लास भरेपर्यंत पाणी घालायचं आहे. आणि आता हे साखर वितळेपर्यंत चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी झटपट तयार होतो आपला. भरपूर सारा असा आईस क्यूब घालायचे आहेत, बर्फ घालायचे आहेत. स्ट्रॉच्या साहाय्याने आता हे सर्व करायचे आहे. तयार आहे आपलं instant pineapple sarbat. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.